नमस्कार मंडळी मंडळी शेंगदाणा चटणी बनवलं बरं का, फटाफट ऑर्डर करा शेंगदाणा लसूण चटणी. तर ह्याचा रेट राहील तीनशे पन्नास म्हणजे साडेतीनशे रुपये किलो के जी असं पडल. होलसेल वगैरे घेणार असेल तर थोडाफार कमी करण्यात येईल. आणि मस्त क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर, चव एक नंबर, भन्नाट चव. तर तुम्ही ऑर्डर करणार असाल तर व्हॉट्सअप नंबर देते व्हिडिओवरती, नक्की ऑर्डर करा. काही म्हणजे तिथं इथंच सांगते बरं का व्हिडिओमध्ये, त्याचा रेट आहे साडेतीनशे रुपये किलो आणि चव एक नंबर. तुम्हाला विश्वास पडत नसेल तर तुम्ही कसं तुम्हाला मागवायचं पण असेल आणि चटणी कसं आहे, असं आहे का तसं आहे, चव आहे की नाही असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये असं प्रश्न पण असेल आणि इकडं ते चटणीचं ऑर्डर पण मागवायचं असेल, दोन्ही काय करू काय करू एकेकांना होतं आहे असं, मागू का नको मागू का नको. तर कसं करायचं, तुम्हाला विश्वास पडत नसेल, तुम्हाला म्हणजे कळत नसेल असं, तर फक्त पहिला कसं करायचं, पाव किलो मागवून घ्यायचं. तर ते पाव किलो ट्राय करायचं, चव वाढलं चव आवडलं तर तुम्ही परत रिटर्न ऑर्डर देऊ शकता बरं का. तुम्हाला दाखवते तरी पण मी चटणी हो बरं का दाखवते का, बघू शकता चटणी आहे, हे आत्ताच बनवलं बरं का मी, तुम्हाला काढून पण दाखवते ह्याच्यामधलं. थांबा रे बाबा. हो का, बघू शकता तुम्ही चटणी कसं आहे, एक नंबर, चवाला भारी, भन्नाट चव, शेंगदाणा लसूण चटणी असं आहे बघा. हो का, असं चटणी आहे, मस्त असं एकदम भारी चव आहे बघा. ऑर्डर करा नव्वद अकरा एकोणचाळीस एकोणचाळीस आणि बहात्तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. अजून एकदा सांगते रेट, साडेतीनशे रुपये किलो.